आपण बघणार आहोत आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा या बंगल्यावर प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, संजय कुटे हे मंत्री पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्र्यांसोबत या मंत्र्यांच्या बैठकीला सुद्धा सुरुवात झालेली आहे. एकीकडे शिवसेनेच्या बैठका सुरू आहेत, शिवसेनेची खलबतं सुरू आहेत, तर दुसरीकडे भाजपच्या अंतर्गत सुद्धा बैठकांचं सत्र सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी प्रदेशाध्यक्ष भाजपचे चंद्रकांत पाटील, संजय कुटे हे मंत्री पोहोचलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांसोबत बैठकीला सुद्धा सुरुवात झालेली आहे. अधिक माहिती घेऊयात, विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विवेक, आपण बघतोय कुठेतरी शिवसेना आपल्या भूमिकेवर ठाम आहे, भाजप सुद्धा दिसते, मात्र काय भाजपच्या गोटात हालचाली सुरू आहेत, कशासाठी बैठक बोलवण्यात आली?
संदीप, खरं तर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेतला डेडलॉक अजूनही संपलेला नाहीये आणि त्याच परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा या निवासस्थानी आता बैठक सुरू आहे. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, संजय कुटे यांच्यासारखे नेते जमा झालेले आहेत. शिवसेनेची भूमिका अजूनही कायम असल्यामुळे आता नेमकं काय करायचं याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या गोटात चर्चेच्या फेऱ्या सुरू आहेत. भारतीय जनता पक्षानं पुन्हा एकदा हीच भूमिका घेतलेली आहे की आमचा मुख्यमंत्री होणार आणि नितीन गडकरी यांनी देखील पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे की बाळासाहेब ठाकरे यांच्या वेळेस जो फॉर्म्युला ठरला होता की ज्याचे आमदार जास्त तसं मुख्यमंत्री, हाच फॉर्म्युला कायम असणार आहे. आणि आता घटनात्मक पेच देखील येऊ घातलेला आहे. राष्ट्रपती राजवट देखील लागू शकते आणि त्यानिमित्तानं या सगळ्या नेत्यांमध्ये तांत्रिकदृष्ट्या काय करता येईल, कायदेशीरदृष्ट्या काय उपाययोजना आहेत, घटनात्मक काय तरतुदी आहेत याबद्दल चर्चा होते. आणि त्यासोबतच शिवसेनेशी संपर्क साधण्याचे प्रयत्न अजूनही भारतीय जनता पक्षाच्या वतीनं चालू आहेत आणि त्याविषयीच या बैठकीत चर्चा होतीये असं आपल्याला समजतंय. संदीप.
अगदी या बैठकीसंदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडून घेत राहणार आहोत. धन्यवाद विवेक, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. आमदार फोडाफोडीचे आरोप करणाऱ्यांनी ते सिद्धही करावेत असं आव्हान सुधीर मुनगंटीवार यांनी काँग्रेस राष्ट्रवादीला दिले. आम्ही त्यांच्या एकाही आमदाराला फोन केलेला नाहीये, उलट आपल्याच आमदारांवर अविश्वास दाखवल्याबद्दल काँग्रेस राष्ट्रवादीनं त्यांचीच माफी मागावी असंही मुनगंटीवार म्हणाले. मुख्यमंत्री आणि माझ्या स्तरावर तसंच शिवसेनेतल्या मित्रांशी आमच्या चर्चा सुरू आहेत, लवकरच मी तुम्हाला चांगली बातमी देईल असं पुन्हा एकदा मुनगंटीवार म्हणाले.
एकही maharashtra च्या आमदाराला भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही नेत्यांनी फोन केलेला नाही. जे असे आरोप करतात त्यांनी ताबडतोब फोन रेकॉर्ड काढावा आणि हे सिद्ध करावं, अन्यथा maharashtraच्या जनतेची माफी मागावी आणि स्वतःच्या पक्षाच्या आमदारांची माफी मागावी, कारण त्यांनी आपल्या पक्षाच्या आमदारावर विश्वास दाखवला आणि आपल्या पक्षाचे आमदार हे विकाऊ असू शकतात ही भीती व्यक्त केली. हो, भाजपलाही असं म्हटलं म्हणता आलं असतं की आमच्या आमदाराला खरेदी करण्याचा प्रयत्न होत आहे, कोणी माईचा लाल भाजपच्या आमदाराला खरेदी करू शकतो का? अरे भाजपचा आमदार हा बाजारात का विकाऊ नाही आहे, अमेझॉनच्या ऑनलाईन मध्ये खरेदीसाठी उपलब्ध नाही आहे. अशा पद्धतीने आपल्या आमदाराबद्दल शंका घेता, आपल्या आमदारावर विश्वास नसेल तर असा पक्षाने तर पक्ष चालवण्याची लायकी नाही. जेव्हा तुम्हाला चांगली बातमी येईल ती गोडच असेल हे मी जेव्हा सांगतोय तर वेट अँड वॉच, अच्छा होगा. शेवटी जनतेचा आशीर्वाद हा महायुतीच्या सोबत जनतेने दिला आहे आणि मला विश्वास आहे की ठीक आहे, कधी ना कधी चर्चेतून संवादातून हा तोडगा निघेल. छत्तीस तासानंतर योग्य वेळी काय करायचं ते ठरेल, पण या क्षणी हा प्रश्न उपस्थित होत नाही. और बहुत समय बाकी है, थोडा इंतजार करिए. चर्चा तर प्रत्येक स्तरावर चालूच असते हो. माझ्या स्तरावर चालू आहे, मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर चालू आहे, शिवसेनेच्या काही आमचे मित्र आहेत त्यांच्यासोबत चालू आहे. स्तरावर चर्चा तर असणार आहे. शेवटी ही सत्तेसाठी नाही, जनतेची सेवा करण्यासाठी सरकार हवा आहे.
यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया. पहा फक्त News eighteen Lokmat.